Go, go, go. त्यांच्या वडिलांनी एकोणीसशे सहा साली त्यांचा मुंबईमध्ये एक साध्या पद्धतीने बाहेरखळा या भागामध्ये विवाह झाला त्या विवाहामध्ये त्यांच्या पत्नीचे नाव रमाबाई होते तर तुम्ही काही महाराज लोक सांगतात की रमाबाई त्या गवऱ्या आहे गौऱ्या तयार करायच्या शहराच्या गौऱ्या तयार करायच्या गौऱ्या विकून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणासाठी पैशाची पूर्तता करायची हीच परिस्थिती त्यांच्यावर सुद्धा होती की जी आपल्यावर आज आहे परंतु त्यांनी त्या गोष्टीला कुठलाही माघार न घेता त्यांना त्यानंतर त्यांना शिकवणारे जे शिक्षक होते त्याचं नाव केरुस्कर हे नाव होतं त्या शिक्षकाच्या मदतीनं त्यांनी जे शिक्षण घेतलं त्या शिक्षणामध्ये मुंबईचं शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांनी एकोणीसशे बावीस साली बॅरिस्टर नावाची जी पदवी कमवली आणि ते बॅरिस्टर झाले त्यानंतर तेन्द ते त्यांच्या लक्षात आलं की आपण आता कुठतरी त्यांना त्यांची नोकरी वाट पाहत होती ज्यांनी कोणी नोकरी मागत होते त्यांना बरेचसे काही त्या चार काळात प्राध्यापक मोठमोठ्या ला नोकऱ्या त्यांना लागत होत्या कारण तेव्हा मॅट्रिक पासही झालं तर आज त्यावरची मॅट्रिक म्हणजे आजचं ग्रॅज्युएशनही नाही आणि कुठलंच केंद्रीवर शिक्षण कडक होत त्या शिक्षणाच्या जवळवर त्यांनी बायगण जाऊन बॅरेशरी नावाची पदवी आणली एकोणीसशे चोवीस ला त्यांच्या जे आपले व्यक्ती होते त्यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे देशासाठी काय केलेलं आहे हे आपल्या लक्षात आणलं पाहिजे डॉक्टर बी आर आंबेडकर हे खूप गरीब कुटुंबातले एक सर्वसामान्य कुटुंबातील एक सर्वसाधारण व्यक्ती त्यांनी लहानपणापासूनच शिक्षणाला खूप महत्व दिलंय लहान असताना त्यावेळेची जी रूढी परंपरा असेल त्यावेळेची त्यांना शिक्षण मिळत नव्हतं किंवा त्यावेळेस शाळा जास्त नव्हत्या तरीही ते शिकले शाळेमध्ये गेले जेवढा वेळ असेल तेवढा त्यांनी शाळेमध्ये एक्सप्लेन केला घालवला त्यानंतर घरी आल्याच्या नंतरही त्यांनी खूप अभ्यास केला आणि काहीतर असं म्हणतात की त्यांना शाळेमध्ये बसायला जास्त जागाही नव्हती किंवा बसू देतही नव्हते पण ठीक आहे काय परिस्थिती असेल असेल पण पर परिस्थिती वेगळी आहे मुलांना तुम्हाला सांगतो त्यांना वेळ मिळाला नाही किंवा त्यांना शिक्षण मिळालं नाही पर पण आज परिस्थिती तशी नाहीये तुमच्या नशिबाने आणि अं जग जसं पुढं चाललंय त्यानुसार तुम्हाला खूप